विचार आहे. पुढं 5 वर्ष झाले ते लवकर पूर्ण करण्याचा मानस आहे. अजून मी सर्वांचं स्वागत व माझं लांबलेलं प्रास्ताविक संपवतो. धन्यवाद.
हॅलो, भागवत साहेबांनी पत्र्याचा विषय काढलेलाच आहे. तर साधारणतः 3 लाख रुपये आपल्या ट्रस्टकडे आहेत आणि साधारणतः 4-4.5 लाख रुपये खर्च येतोय आता तिकडचा पत्रा टाकायचा म्हटलं तर. मग भागवत साहेबांना म्हटलं मी, आता हे लाख 1.5 लाख रुपये कसे गोळा करायचे? भागवत साहेब म्हटले, अध्यक्ष तुम्ही पत्र्याचं काम चालू करा, माझी 1 लाख रुपये वर्गणी लगेच. त्यामुळे भागवत साहेबांना सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करावं.
देवीच्या आशीर्वादानं सगळी जी मनोरथ आपण आपल्या प्रत्येकाने जी मांडलेली आहेत ती देवीनं आपल्या पूर्ण केलेली आहेत. त्यामुळं आपल्या देवी मंदिराला कधीही आणि कसल्याही परिस्थितीची अडचण येणार नाही आणि त्याला आपले अध्यक्ष श्री मिलिंद उकरंडे आणि सर्व ट्रस्टी खंबीरपणे व्यंकटेश्वर स्वामी महाराज यांचं स्वागत आमच्या करकंब कोष्टी समाज ट्रस्टचे अध्यक्ष श्री मिलिंद उकरंडे यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो. स्वामी महाराज श्री मल्लिकार्जुन देवस्थान म्हैसगाव कुर्डवाडी येथील ते मठाधिपती आहेत. गेले अनेक पिढ्या त्यामध्ये श्री अय्या महाराज आणि त्या या आत्मचैतन्य महाराज यांच्या पिढी पुढची हे चालवत असून हे समस्त कोष्टी समाजाचे आराध्य दैवत आहे. आपल्या कोष्टी समाजाची जे हेवे दावे होते ते हेवे दाव्याचं कोर्ट आपलं हे म्हैसगाव देवस्थान आहे. देवस्थानच्या प्रमुख अतिथी आहेत, त्यांचं आज त्यांचं स्वागत आपल्या ट्रस्टच्या वतीनं करण्यात येत आहे. धन्यवाद. यानंतर प्रमुख पाहुणे आणि महाराष्ट्रातील ख्यातनाम व्याख्याते सरुडकर यांचा सत्कार आपल्या ट्रस्टचे श्री सचिव श्री विजय भागवत यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. त्यामध्ये पुरस्कार वितरण समारंभ आपल्या करकंब असले प्रतिष्ठित व्यापारी श्री प्रभाकर मधील आपल्या संस्थेचे प्रमुख गेले 11 वर्ष आपल्या आर्थिक नाडी भक्कम करण्यासाठी सातत्यपूर्ण गेली 11 वर्ष महिला त्यांच्या मार्गदर्शना त्याबद्दल त्यांच्या सर्व महिलांनी त्यांचं स्वागत करणं क्रमप्राप्त आहे. खरोखरच पतसंस्था चालवणं आणि आर्थिक हिशोब अवघड खाली चालू आहे. तसेच साई कलेक्शनच्या माध्यमातून आपल्याला माहित आहे, प्रतिष्ठित व्यापारी म्हणून त्यांनी अल्पावधीतच आपलं नाव आपल्या करकंब आणि करकंब पंचक्रोशीतील साई कलेक्शनच्या माध्यमातून केलेला असतानाच सामाजिक बांधिलकी जपत असताना आपल्या करकंबमध्ये अनेक करकंबमध्ये स्थानापन्न होत असताना आपल्या मानाची जी पालखी आहे संत निवृत्ती महाराज, त्या निवृत्तीच्या सर्व त्यासाठी सर्व पुढाकार आमच्या प्रभाकर फाउंडेशन त्यांचंही आणि या सर्व कार्याची आज आपण योगायोगानं आज त्यांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसाबद्दल आपल्या समस्त कोष्टी समाज ट्रस्टच्या वतीनं आणि सर्व करकमकर ग्राम वाढदिवसाला शुभेच्छा देत आज आपण करकंब समाज भूषण, करकंब कोष्टी समाज भूषण पुरस्कार आपण मठाधिपती महाराज यांच्या शुभ हस्ते आणि कोष्टी समाज ट्रस्टचे अध्यक्ष, सचिव आणि सर्व ट्रस्टी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आपण त्यांना करकंब कोष्टी भूषण पुरस्काराने सन्मानित करत आहोत आणि त्यामध्ये मानाचा अतिशय सुंदर असं सन्मान चिन्ह, हार आणि आपल्या करकमगावचे भूषण असणारे आपल्या या चौंडेश्वरी महिला पक्षाच्या माध्यमातून अतिशय मोलाचं कार्य करणारे आमचे प्रवास यांना करकंब कोष्टी संकेश्वर महाराज स्वामी मठाधिपती म्हैसगाव यांच्या शुभ हस्ते आणि सर्वच्या त्यांच्या सौभाग्य त्यांच्या या प्रत्येक पुरुषाच्या वाटा संस्थेचे असलेले चेअरमन कल्पना काकू यांचाही टाळ्या सुलभा माहिती सांगताना.
ऑगस्ट 1972 या ठिकाणी त्यांचं शिक्षण इयत्ता पहिली ते 12वी पर्यंत त्यांचं शिक्षण जवळा या ठिकाणी झालेलं. त्यानंतर D.Ed., B.Ed. आणि M.Ed. Solapur या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. त्यांच्या परिवारामध्ये त्यांचे पती ते आज सेवानिवृत्त मुख्याध्यापक आहे. त्यानंतर त्यांची कन्या स्नेहा पठारे ती आरोग्य विभागामध्ये BDS आहे. त्यानंतर त्यांचा मुलगा चिरंजीव व्यंकटेश साऊंड इंजिनियर असून अति म्युझिक प्रोड्युसर म्हणून तो पुण्यामध्ये रित्या काम करत आहे. त्यानंतर D.Ed. झाल्यानंतर लग्न झालं आणि शिक्षण आणि लग्नानंतर 1992 ते 2011 18 वर्ष प्राथमिक शिक्षिका म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. 2011 ते 2015 यावेळी कर्तव्यदक्ष गट शिक्षणाधिकारी म्हणून काम केलेलं आहे. त्यानंतर 2015 ते 2019 या काळात पंढरपूर येथे कर्तव्यदक्ष गट शिक्षणाधिकारी म्हणून ते काम करीत असताना आम्हाला अतिशय मोलाचं मार्गदर्शन आम्हा सर्व प्राथमिक शिक्षकांना लाभलेलं आहे. त्यानंतर 2019 ते 2022 पर्यंत सोलापूर जिल्हा परिषद येथे उपशिक्षणाधिकारी पदावर कार्य करीत असताना सध्या त्या सोलापूर येथील योजना विभागामध्ये शिक्षणाधिकारी म्हणून सोलापूर जिल्हा परिषद मध्ये त्या कार्यरत आहेत. उत्कृष्ट कार्यासाठी राज्य शासनाकडून वेळोवेळी अभिनंदन आणि अनेक पुरस्कारांनी सन्मानित झालेल्या अशा 2016ला दिल्ली उपक्रमशील सन्मानित केले. भावी शिक्षण मंत्री माननीय श्री दीपक केसरकर यांच्या हस्तेही त्यांचा सन्मान करण्यात आलेला आहे. काही वर्ष पंढरपूर येथे कर्तव्यदक्ष गट शिक्षणाधिकारी म्हणून कार्यरत असताना आपल्या प्रशासनामध्ये आपल्या कार्याचा अतिशय चांगला ठसा उमटवत सध्या सोलापूर येथे माध्यमिक शिक्षण योजना विभागामध्ये शिक्षणाधिकारी म्हणून काम करीत असताना उल्हास नवसाक्षर भारत घडवण्यासाठी अतिशय मोलाचं काम गेली 2 वर्षापर्यंत त्यापासून करत आहे आणि 2027 सालापर्यंत आपला भारत साक्षर नवसाक्षर म्हणजे पूर्ण साक्षर झाला पाहिजे यासाठी त्यांचं कार्य अतिशय मोठं आहे आणि या कार्यासाठी आपला सोलापूर जिल्हा अतिशय वरच्या पहिल्या 3 क्रमांकामध्ये आहे याचा आम्हाला अभिमान वाटतो. आणि परवाच आपल्या जंगम साहेबांच्या हस्ते साक्षरतेचा मेळावा अतिशय उत्कृष्टरित्या काम करून आपल्या सोलापूर जिल्ह्यातील नवसाक्षरसाठी शिक्षकांना त्यांनी प्रेरणा देण्याचं काम केलेलं आहे. आणि अशा या सुलभाताई वठारे मॅडम यांचा सन्मान आपल्या ट्रस्टचे अध्यक्ष श्री मिलिंद उकरंडे आणि कैलासवासी पंढरीनाथ तुकाराम अण्णा दुधाने स्मृती शिक्षणरत्न पुरस्कार देऊन आपण त्यांना सन्मानित करत आहोत. तरी आपल्या या पुरस्काराचा स्वीकार त्यांनी करावा असे मी त्यांना विनंती करतो. त्यामध्ये वठारे काका सुद्धा आलेले आहेत, त्यांनी पुढे यावं. यामध्ये देवकी दुधाने यांच्या शुभहस्ते हार घालून आणि अध्यक्ष श्री मिलिंद उकरंडे यांच्या शुभहस्ते ट्रॉफी देऊन त्यांचा सन्मान करावा असे मी त्यांना विनंती करतो.
तू आजच्या युगाची प्रगती तू. अशा प्रकारे मी काकांकडे हे सोपवते.
सुंदर असा मानाचा आपल्या मध्ये नारी शक्ती आणि त्यांचं अतिशय सुंदर असं अनमोल मार्गदर्शनही आपल्याला ऐकायला मिळणार आहे आणि आपल्या सुंदर अशा पुरस्काराचा स्वीकार केला त्याबद्दल मनापासून अभिनंदन. यानंतर तिसरा पुरस्कार आपण आहोत नातेपुते येथील श्री अतुल बावकर. खरं म्हणजे कैलास पुरस्कार आपण त्यांना देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. त्यांचा अल्पसा परिचय. नातेपुते या ठिकाणी अतिशय गरीब परिस्थिती मला माहित आहे. कोष्टी गल्लीमध्ये आम्ही आमच्या मामाच्या शेजारी त्यांचं घर अतिशय पत्र्याचं घर मला अजून आठवतंय, परंतु या परिस्थितीत सुद्धा खंबीररित्या कसं उभं राहून आपल्या आयुष्याला आकार द्यायचा काम अतुल दहावी पुसेगाव या ठिकाणी वेल्डर म्हणून काम केले. वेल्डर काम केल्यानंतर 2 ते 3 वर्ष झाल्यानंतर नातेपुते या ठिकाणी एक छोटासा गाळा घेतला आणि त्या छोट्याशा गाळ्यामध्ये त्यांनी कपाट तयार करायला सुरुवात केली. त्यानंतर मशिनरी घ्यायला परिस्थिती नव्हती त्यावेळेस आईचं आणि आजीचे दागिने घाण ठेवून मशिनरी विकत घेतली आणि त्या मशिनरी विकत घेत असताना त्यांचा धाकटा भाऊ सत्यवान आणि अतुल सेठ यांनी कामाला सुरुवात केली. अनेक लोकांनी त्या काळात जवळपास 20 ते 25 वर्ष झाले असतील पत्र्याचं काम करतोय आणि अनेकांनी नावं ठेवली, परंतु कसलीही परिस्थिती आपली आपला व्यवसाय हाच पुढे ध्येय ठेवून पुढे अतिशय मोठी भरारी घेत त्यांनी मशिनरी विकत घेतली आणि त्या मशिनरी विकत घेतल्यानंतर हँडमेड नंतर मशीन मेड तयार करत कारखाना 5000 स्क्वेअर फुटामध्ये नातेपुते या ठिकाणी टाकल्यानंतर आता सध्या 5000 स्क्वेअर फुटामध्ये त्यांचा कपाटाचा मशिनरी मेड कारखाना आहे आणि करकंबमधील नातेपुते येथील जवळपास 90 ते 100 कामगारांचा प्रपंच त्यांच्या कारखान्यामुळं नातेपुते या ठिकाणी चालू आहे. आणि नातेपुते नगरी ही फर्निचरची नगरी म्हणून ओळखण्यासाठी अतुल सेठचा अतिशय मोलाचा वाटा आहे. आणि त्या निमित्त आणि त्यांच्या सामाजिक कार्यामध्ये आपण त्यांचं काम आणि गरजू व्यक्तीची दखल घेऊन मंदिर ट्रस्टच्या वतीनं कैलासवासी इदाते स्मृती आपण सन्मानित करत साठी म्हैसगावचे आणि आपल्या सन्मान आहोत त्या सन्मानाचा कठीण आल्यानंतर आपण आपल्या स्वतः पाया उभा राहावं हे अतुल कडून शिकावं. नातेपुते नगरी यामध्ये अनेक मोठी बाजारपेठ, नातेपुते कापडाची बाजारपेठ आणि सोन्याची बाजारपेठ म्हणून ओळखली जाते आणि त्या नातेपुते नगरीचं फर्निचरची नगरी म्हणून ओळखण्यासाठी आपल्या अतुल सेठचा अतिशय सिंहाचा वाटा आहे. आणि या कार्याची दखल घेत श्री चौंडेश्वरी मंदिर कोष्टी ट्रस्ट यांच्या वतीनं आणि गोरख रामचंद्र इथे पुरस्काराने आपण त्यांना सन्मानित करत आहोत. त्यामध्ये म्हैसगाव मठाचे अध्यक्ष श्री मिलिंद उकरंडे, तसेच श्री धनुबापू इदाते, संतोष कुमार म्हेत्रे, राजेंद्र यांच्या मध्ये आपण पुरस्काराचा संपन्न केले.
सन्मान करत आहोत. आपल्या करकंब गावची लेक अमृता आली का? वरेकी खरंच अभिमान वाटावा. राजू अनवते युग भारत देशामध्ये उंचा करत अफगांचा सत्कार शिक्षणाधिकारी आणि संध्यात आहोत. पुढील काळासाठी मनपूर्वक चौंडेश्वरी मातेचा होता, परंतु इच्छा होती करकंब मातेच्या मंदिरात सरांच्या शुभ हस्ते तिचा अतिशय मोलाचं काम युगंधर आखाडा काम परवाच उद्घाटन झालेलं आहे. काही दिवस वर्षा आपण युगंधर गुरुकुलचं आपण अतिशय भव्य दिव्य अशा प्रमाणात आपण उद्घाटन समारंभ करणार आहोत. आणि अतिशय काम राजू अनवते यांनी म्हणजे एका अमृत जवळजवळ 80 मुलं निर्व्यसनी करण्याचं काम करत आहे. मना निर्व्यसनीचं काम आमच्या राजू अनवते आपल्या युगामध्ये योगा प्रात्यक्षिक असू द्या, असू द्या, इतिहास विद्या असू द्या, त्याचं काम विद्यादान लाठीकाठीचं काम तेही मोफत अतिशय सुंदररित्या करत असतात. मनपूर्वक आमच्या या करकंब स्वाभिमान अभिमान आणि अमृता फुले तिच्या आई वडिलांचाही मनपूर्वक या टेके.
व्यंकटेश्वर स्वामी.
तर मी यांची बांधवांची कार्यक्रमाला खूपच उशीर आलत, तोही समाज त्यांचं क्षमा मागल्याबद्दल आभार व्यक्त आणि असंच आपण खूप गरज आहे.
चौंडेश्वरी पौष पौर्णिमा उत्सव हळदी कुंकू कार्यक्रम त्या इतर अपेक्षा असतील मला तरी पण मला इथं कार्यक्रमाला बोलवल्याबद्दल त्यांचे आभार.
खरोखरच सिद्धेश्वर महाराज कार्य, परंपरा मठाचं कार्य अतिशय मोठं आणि गोष्टी समाजाचे दावे सोडवले जात होते. कार्य लग्न कार्य घडवण्यामध्ये आपल्या मठात अतिशय मोठा वाटा आहे आणि भविष्य काळामध्ये जास्तीत जास्त दूर होण्यासाठी आपल्या मठाचा आहे. त्यामुळे संगीत मी त्यांना विनंती करतो. विद्याताई शुभ हस्ते आणि संगीता उपस्थितीमध्ये स्नेहल उर्फ आमले मॅडम वैद्यकीय मदत या संस्थेच्या माध्यमातून जवळ वर्षाची या 10 कोटीच्या उलाढालीमध्ये आपल्या करकंबची एक आणि आपल्या कोष्टी समाजाची प्राथमिक शिक्षिका स्नेहल चेअरमनपदी त्यांची नेमणूक झालेली आहे. पासून अभिमान वाटतो त्या पदी नेमणूक झाल्याबद्दल आणि पुढे आपले आर्थिक नाडी भक्कम करण्यासाठी चौंडेश्वरी आई निश्चित त्यांना ताकद देईल, शक्ती देईल. आणि स्नेहल मॅडमचा विद्यार्थी घडवण्यामध्ये व्यक्तिमत्व विकास त्यांचा अतिशय स्नेहाचा वाटा आहे. भक्कम साथ देणारा आमचा मित्र शरद गावडे त्यांना मोलाची मनापासून सगळ्याला करणारा आणि नवल असणारा एक 5 मिनिटं आपल्याला प्रात्यक्षिक दाखवत आहे. आणि अमृताला विनंती करतो त्या प्रात्यक्षिकाला सुरुवात करावी. नक्कीच अंगावर शहारे आणणारे अशी योगा आपल्याला ती दाखवणार आहे. अनेक जणांनी पाहिले सुद्धा असेल, परंतु काही आपल्या प्रमुख पाहुणे त्यामध्ये अतुल शेठ बावकर आहेत, आमच्या वठारे मॅडम आहेत, त्यानंतर आमचे शंकेश, या सर्वांना अतिशय धाडशी आणि तितकंच एकाग्रता निर्माण करणारं हे योगाचं प्रात्यक्षिक आमच्या करकमगावचा अभिमान असणारी कन्या अमृता खरोखरच अभिमान वाटतो अशी लेकरं तयार झाले असताना की आई वडिलांना सुद्धा असं वाटत असेल सुख म्हणजे काय असतं, की कीर्ती स्तरावर सुद्धा तिची निश्चित आपल्या भारतामध्ये राष्ट्रीय स्तर रोशन केलेलं आहे आहे ते तुम्हाला सर्वांनी करायचं.
जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते.
ते बंद केलं काय? तो बंद करा. ते चालू.
अयि.